तुम्ही आयुष्य जगताय का निभावताय हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जगणं आणि निभावणं म्हणजे काय. कधी निवांत बसून विचार केलाय का की मी माझं आयुष्य जगतोय का कसं बसं निभावतोय? सकाळी गजर वाजला की उठायचं, धावपळीत सगळं आवरायचं, दिवसभर टार्गेट्स आणि डेडलाईनच्या मागे पळायचं, रात्री थकून आल्यावर उद्याची चिंता करत झोपी जायचं. जर हे तुमचं रोजचं गणित असेल तर मित्रांनो, तुम्ही आयुष्य जगत नाहीत, तर तुम्ही तुमचं आयुष्य हे सर्व्हिस मोडवर ठेवलं आहे. आयुष्य जगणं आणि निभावणं यात काय फरक आहे? आयुष्य निभावणं म्हणजे आपलं मन ज्या गोष्टीत रमत नाही ती गोष्ट फक्त जबाबदारी म्हणून करणं म्हणजे निभावणं. जर कोणीतरी आपल्याला विचारलं बाकी सब ठीक बस चल रहा है म्हणजे निभावणं. दिवसामागून दिवस ढकलत राहणं म्हणजे निभावणं. पण मित्रांनो, निभावण्यात फक्त अस्तित्व असतं, आनंद नसतो. मग आयुष्य जगणं म्हणजे काय? सकाळी चहाचा पहिला घोट घेताना त्याचा सुगंध अनुभवणं, कामाच्या व्यापातही स्वतःसाठी 5 मिनिटं काढणं, एखादं काम करताना त्यात इतकं हरवणं की वेळेचं भान न राहणं, अपयशातही काहीतरी शिकण्याची जिद्द ठेवणं म्हणजे आयुष्य जगणं. मित्रांनो, आयुष्य जगणं आणि निभावणं यातील फरक आत्ताच समजून घ्या, कारण नंतर अशी म्हणायची वेळ येऊ देऊ नका. हसू चेहऱ्यावर असतं पण मन मात्र थकतं. सगळं काही आहे आयुष्यात पण जगायचं काही उरलेलंच नाही. लक्षात ठेवा, आपल्या श्वासाची संख्या ठरलेली आहे. मित्रांनो, आपण फक्त कॅलेंडरची पानं उलटायला जन्माला आलेलो नाहीत. जबाबदाऱ्या तर मरेपर्यंत आहेत, मग त्यांना ओझं मानून का जगायचं? लोकांना काय वाटेल या भीतीने आपली स्वप्न का मारायची? कारण आपली स्वप्न ही आपली आहेत. नंतर असं व्हायला नको की लोकांच्या अपेक्षाचं ओझं वाहता वाहता स्वतःची ओळखच हरवली. सगळ्यांना खुश करत राहिलो पण स्वतःशी कधीच भेट झाली नाही. ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्यांच्या समाधानापेक्षा स्वतःच्या आनंदाला महत्त्व द्याल ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही आयुष्य जगायला शिकाल. आयुष्य म्हणजे शिक्षा नाही जी भोगून पूर्ण होईल. आयुष्य हा एक उत्सव आहे. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे.
उद्या जर तुम्ही मागे वळून पाहिलं की काय कमवलंय तुम्ही आयुष्यात? कामाच्या नोंदी की आनंदाचे क्षण? आयुष्य निभावू नका, तर आयुष्य जगा. कारण श्वास घेणं म्हणजे जगणं नसतं, तर त्या प्रत्येक श्वासात अर्थ शोधणं म्हणजे जगणं असतं. जगणं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वतःसाठी थांबणं, स्वतःच्या मनाचं ऐकणं आणि स्वतःच्या आतल्या आवाजाला ओळखणं म्हणजे जगणं आहे. आयुष्य निभवणारे अनेक भेटतील, पण आयुष्य जगणारे विरळच असतात. कारण आयुष्य जगायला धैर्य लागतं आणि आयुष्य निभवायला सवय लागते. मित्रांनो, आपलं आयुष्य असं आहे ना, जिथं जगायलाही यायला पाहिजे आणि निभवायला. मित्रांनो, जिथं आयुष्य आहे तिथं जगणं आणि निभावणं हे येणारच, पण आपल्याला हे दोन्हीही बॅलन्स करून एक सुंदर आयुष्य जगायचं आहे. म्हणून तुम्हाला आयुष्य जगताही यायला पाहिजे आणि निभवताही यायला पाहिजे. जगणं आणि निभावणं या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे दोघांचाही समतोल आपल्याला ठेवायलाच पाहिजे आणि एक सुंदर आयुष्य जगायलाच पाहिजे. धन्यवाद.